नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हे शेतकऱ्यांना कायद्याचं ज्ञान व्हावं, त्यांना कायदा माहिती व्हावा या दृष्टिकोनातून आपण व्हिडिओ बनवत असतो. आज सुद्धा असाच एक व्हिडिओ घेऊन येत आहे शेतकऱ्यांसाठी. बघा, शेतकऱ्यांचे सगळ्यात जास्त जे भांडण सुरू असतात, एक तर रस्त्यावरून असतात किंवा एक तर शेतीच्या बांधावरून असतात. आतापर्यंत आपण रस्त्याचे व्हिडिओ बरेचसे बघितले. आज व्हिडिओ आहे शेतीच्या बांधाच्या संदर्भामध्ये. आता यापुढे जर तुमचा बांध कोणी, जर शेतीचा बांध कोणी चोरला तर त्या व्यक्तीला 5 वर्षाचा जेल होणार, त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आणि ज्या ट्रॅक्टरवाल्यांनी तुमच्या शेतीचा बांध कोरला त्याच्या ड्रायव्हरवर आणि मालकावर गुन्हा दाखल होणार, अशा पद्धतीची एक बातमी आलेली आहे. आता ह्या बातमीच्या संदर्भामध्ये संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काही जर कायदेशीर गोष्टीचा प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, एक बातमी वाचण्यात आली की आता यापुढे बांध करणाऱ्याला 5 वर्षाची जेलची शिक्षा होणार. तसेच ज्या ट्रॅक्टर चालकांनी आणि त्याच्या मालकांनी हे बांध कोरलेलं आहे ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होणार आणि त्यांना सुद्धा शिक्षा होणार. आता याच्यामध्ये सत्य परिस्थिती काय आहे, खरंच अशी गोष्ट आहे का, अशी कायद्यात तरतूद झाली का किंवा नवीन असा कुठला कायदा आला का, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुमच्या स्क्रीनवर एक बातमी तुम्हाला दिसेल, ती बातमी तुम्हाला अगोदर वाचून दाखवतो. ती बातमी वाचल्याच्या नंतर पुढची गोष्ट काय आहे, पुढची सत्य परिस्थिती काय आहे मी तुम्हाला ती नंतर सांगतो. ती बातमी तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, ती बातमी मी वाचतो. बघा, बातमी अशी आहे, शेतीचा बांध कोरला तर होणार 5 वर्षाची शिक्षा. त्याच्या खाली बघा, ट्रॅक्टर चालक व मालकावरही होणार गुन्हा दाखल, अशा पद्धतीची हेडलाईन आहे. त्याच्या आतमध्ये बातमीमध्ये काय दिलेलं आहे हे आपण सविस्तर एकदा वाचून घेऊ. बघा, शेतीची मशागत सध्याच्या परिस्थितीत सर्वत्र ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत आहे, ही सत्य परिस्थिती आहे. माल ट्रॅक्टरने मशागत करताना केव्हा केव्हा नजर चुकीने किंवा जाणीवपूर्वक बांध कोरला जातो, त्यामुळे दोन शेतकरी शेजाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. याला काही प्रमाणात ट्रॅक्टर चालकही जबाबदार असतात. त्यामुळे शेतीची नांगरणी करताना 2 फूट जागा सोडून करावी. मशागतीवरून वाद उद्भवला तर ट्रॅक्टर चालक व मालकावरही गुन्हा नोंद होऊ शकतो. तेव्हा ट्रॅक्टर मालकांनी ती जमीन वादग्रस्त आहे की नाही याची शहानिशा करून मगच नांगरणी करणे.
हिताचे राहील. अन्यथा शेतीचे वाद वाढतील व ट्रॅक्टर चालक व मालकावरही गुन्हा दाखल होऊन 5 वर्ष पर्यंत शिक्षा होऊन ट्रॅक्टर जप्त केले जाऊ शकते, अशी कायद्यात तरतूद करण्यात आल्याचे नोटिशीद्वारे कळविण्यात आलेले आहे. अशा पद्धतीची बातमी जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. आता याच्यामध्ये सत्य परिस्थिती काय आहे, खरंच अशा पद्धतीचा कुठला कायदा झाला का, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. बघा, ही बातमी कुठल्या पेपरला आलेली आहे, कुठल्या पेपरचं कात्रण आहे, याचा कुठलाही त्याच्यात काही दिलेलं नाही, फक्त कात्रण आलेलं आहे. ही बातमी कोणी घरीच बनवलेली आहे का याचं सुद्धा काही याच्यात कळत नाही. फक्त याच्यात ट्रॅक्टरचा एक फोटो दिलेला आहे आणि त्याच्यावरती वरती त्याच्या पद्धतीने दिलेलं आहे. परंतु माझं शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं आहे की ही जी गोष्ट आहे बघा, बांध कोरणं हा जमिनीशी निगडीत वाद आहे आणि शिक्षा ज्यांना शिक्षा होती जेलची त्यांना शिक्षा ही क्रिमिनल प्रकरणामध्ये होते, म्हणजे फौजदारी प्रकरणामध्ये होते. आता मला सांगा, जर तुमचं बांध कोरणं हे प्रकरण जर दिवाणी स्वरूपाचं असेल तर तुम्हाला दिवाणी स्वरूपाच्या याच्यामध्ये फौजदारी स्वरूपाची तुमच्यावर कारवाई होऊ शकते का? नाही होऊ शकत. दिवाणी स्वरूपाचा वाद असेल तर दिवाणीच कारवाई होईल आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असेल तर फौजदारी स्वरूपाचीच कारवाई होईल, म्हणजे त्याच्यात फौजदारीमध्ये तुम्हाला जेल होऊ शकते. परंतु दिवाणी दाव्यामध्ये जमिनीच्या बांधाच्या संदर्भात वादामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचं जेल होत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. परंतु याच्यामध्ये अशी गोष्ट सांगितलेली की बांध कोरल्याच्या नंतर 5 वर्ष शिक्षा होणार आणि ट्रॅक्टर चालक आणि मालकावर गुन्हा दाखल होणार आणि त्याचे ट्रॅक्टर सुद्धा जप्त होणार, हे सुद्धा त्या बातमीमध्ये लिहिलेलं. मुळामध्ये कायद्यामध्ये अस्तित्वात आतापर्यंत माझ्या माहितीनुसार असा कुठलाही नियम किंवा असा कुठलाही कायदा अस्तित्वात नाही की जे की बांध कोरल्याच्या नंतर 5 वर्षाची शिक्षा होईल, ट्रॅक्टरवर आणि ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होईल, असा कुठलाही कायदा आज रोजी अस्तित्वात नाही. ही जी बातमी बनवलेली आहे, माझ्या मतानुसार ही बातमी अशा व्यक्तीने बनवलेली आहे की तो व्यक्ती खरंच आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या बांध कोरण्याला कंटाळलेला असेल, त्या व्यक्तीने हा खोडसळपणा केलेला आहे असं म्हणता येईल. कारण की राज्यभरामध्ये राज्य सरकारने किंवा कोणीच असा निर्णय घेतलेला नाही किंवा सद्यस्थितीमध्ये जो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 आहे त्याच्यामध्ये सुद्धा असली कुठली फौजदारी स्वरूपाची कारवाई नाही, असा कुठलीही जेलचा याच्या संदर्भामध्ये ही जी गोष्ट याच्यात सांगितलेली आहे त्याच्यात अशी कुठलीही तरतूद तुम्हाला बघायला मिळत नाही. हा, बांध करणाऱ्यांसाठी जमीन महसूल अधिनियम 1966 मध्ये वेगळी कारवाई दिलेली आहे. जर तुमचा कोणी बांध करत असेल तर तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करू शकतात, कारण की जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार तुमच्या जमिनीच्या ज्या काही सीमा आहे ह्या नष्ट करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते, परंतु त्याला कुठल्याही जेलमध्ये टाकलं जात नाही. त्याच्यावरती जमीन महसूल अधिनियम मध्ये जी कारवाई दिलेली तीच कारवाई त्याच्यावरती होईल. त्यामुळे ही जी बातमी आहे या बातमीमध्ये सांगितलेल्या गोष्टी ह्या सर्रास खोट्या आहे. कायद्यामध्ये अशी कुठलीही तरतूद अस्तित्वात आज रोजी नाही की बांध कोरल्याच्या नंतर त्याला 5 वर्ष जेल होणार आहे. ही बातमी तुम्हाला सांगितली मी कोणी बनवली असेल की ज्या व्यक्तीला आतापर्यंत बांध कोरण्याचा त्रास झाला असेल आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये, खास करून बांध कोरणाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण व्हावं आणि बांध कोरणाऱ्या लोकांना एक वचक बसावी या दृष्टिकोनातून ही बातमी तयार केलेली असावी असं माझं मत आहे. अशी कुठलीही बातमी, ही पेपरचं कात्रण दिसतंय तुम्हाला, पेपरचं कात्रण दिसतंय, परंतु हा कुठल्या कुठल्या पेपरचा कात्रण आहे, किती तारखेचं कात्रण आहे, कधीचं आहे, याच्यात कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये दिलेली नाही. म्हणजे पेपरचं नावही नाही, तारीखही नाही, अशी कुठली गोष्ट त्याच्यावरून समजून येत नाही. त्याच्यामुळं ही गोष्ट जी आहे सर्रास खोटी आहे. अशी कुठलीही 5 वर्षाची कारवाई ट्रॅक्टर चालकावर किंवा बांध करणाऱ्यावर होणार नाही. जर असं जर म्हणलं, जर 5 वर्षाची जर शिक्षा होणार असेल तर तुमच्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालक किंवा ट्रॅक्टर नांगरणी करणारा, पेरणी करणारा ट्रॅक्टर कोणीही घेऊन येणार नाही. जर त्याला जर एखादी गोष्ट समजा चुकून जर बांध फुटला असेल त्याच्याकडून चुकीना, जर त्याला जर तुम्ही जर 5 वर्ष शिक्षा देणार असाल तर असा कुठलाही ट्रॅक्टरवाला यानंतर तुमच्या शेतामध्ये नांगरणी किंवा पेरणी करण्यासाठी येणार नाही. त्याच्यामुळं अशी कुठलीही कायद्यात आज रोजी तरी तरतूद उपलब्ध नाहीये की एखाद्याना तुमचा बांध कोरल्याच्या नंतर त्याला जेलची शिक्षा होईल आणि त्याचं ट्रॅक्टर जप्त होईल किंवा ट्रॅक्टर चालक आणि मालकावर गुन्हा दाखल होईल, अशी आज रोजी कायद्यात कुठलीही तरतूद नाही. त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवत आलेला आहे. फक्त समाजामध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्यासाठी हा एक केविलवाणा प्रयत्न केला असं माझं मत आहे. याच्यात बाकी दुसरा कुठलाही उद्देश नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, असा कुठलाही आतापर्यंत कायदा किंवा कायद्यात अस्तित्वात असली कुठलीही तरतूद नाही. परत एकदा जाता जाता सांगतो, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, जर तुम्हाला खरंच व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन कायदेशीर विषयीचे माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात. लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही जर तुमच्या मनात त्याच्या व्यतिरिक्त जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर त्यांनी तो कमेंट बॉक्समध्ये विचारावा, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. परंतु प्रश्न विचारताना तो प्रश्न मला समजला पाहिजे, पूर्ण तुमची हकीकत समजल्याशिवाय मला त्याचं उत्तर देता येणार नाही. त्याच्यामुळे प्रश्न विचारताना संपूर्ण प्रश्न विचारावा ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.